आहे आमच्याकडं मोडा. तर मोड्याच्या दिवशी काम नसतं करायचं, म्हणजे शेतातला खुरपणीचं असं मातीतलं काम नसतं करायचं. कुठं बैलाने आऊत नसतं धरायचं, ट्रॅक्टर नसतं चालवायचं मातीमध्ये. सोमवारच्या दिवशी तर कायमचाच मोडा असतो, म्हणजे वर्षभर सोमवारच्या दिवशी आऊत नसतं धरायचं आणि ट्रॅक्टर नसतो चालवायचा. आणि ह्या आषाढ महिना लागला ना की 4 मंगळवार पडो किंवा 5 मंगळवार पडो, म्हणजे त्या दिवशी बायांनी सुद्धा वावरात असं मातीत खुरपणीचं काम नाही करायचं किंवा असं हे नाही करायचं, काही लावायचं नाही बी बरान त्याच्यामध्ये. फक्त काही तोड्याचं माल असेल ना, समजा वांगी तोडायची, कुठं मिरच्या तोडायच्या, हे असले कामं करतात, पण असं मातीतलं नाही करत किंवा पाणी धरायचं असो ते नाही धरत. मोडा म्हणजे काय असतं, मंगळवार असतात ना असे आखाड महिन्यातले, त्या दिवशी पूर्वीला बायका निवत करायच्या, सगळ्या गावदेवांना नैवेद्य दाखवायचं, परत नारळ फोडायचं, चारही मंगळवार करायच्या. पण आता तसं नाही राहिलेलं. आता व महिन्यामधून एकच मंगळवार किंवा शुक्रवार किंवा रविवारचं करतात आणि गाव देवांना नैवेद्य दाखवतात. आम्ही पण करतो. आणि माझ्या माहेरी असं होतं प्रथा की रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी श्रावण महिन्यात हे निघायचं, गाव बाहेर निघायचं. म्हणजे पूर्वीला पाऊस नाही ना पडला की म्हणजे प्रथाच होती, अजूनसुद्धा तिकडं आहे. गाव बाहेर निघायचं म्हणजे घरामध्ये जेवण नाही करायचं, स्वयंपाक करायचा, सगळ्यांनी रानात येऊन एकत्र वनभोजन म्हणतात त्याला, असं वनभोजन करायचं सगळ्यांनी रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी असतं. पण आता प्रथा नाही राहिलेली, बरीचशी कमी झाली. आता फक्त येऊन तिथं नैवेद्य दाखवतात, म्हणजे एक देवच करतात, गावदेव म्हणून तयार. तिथं फक्त नैवेद्य दाखवतात आणि घरी जाऊन जेवतात. पण पहिले लय मजा होती, आम्ही लहान लहान होतो तेव्हा सगळेजण एकत्र जेवायचे, ज्याचा त्याचा चांगला स्वयंपाक असायचा सणासुदीचा, आणि मग सगळ्यांनी एकत्र जेवायचं. मग सांगायचे लोक पूर्वेला घरी जास्तोपर्यंत पाऊस यायचा, हे व्हायचं असं सांगायचे. पण आता आपल्या याच्यात तर म्हणजे पडतो पाऊसच आखाडा श्रावणात, पण कधी कधी नाही पण पडत. पण आता इकडं आम्हाला पहिला पाऊस भरपूर पडला आहे ह्या वर्षी, वड्याला पाणी गेलं. आणि आखाड महिन्याच्या हे मिरगाच्या आधी कधीच वड्याला पाणी नव्हतं गेलं, पण ह्या वर्षी वड्याला पाणी गेलं भरपूर. आणि आत्ता पाऊस नाही. आता पाऊस पडायला पाहिजे ना पिकांना. सोयाबीन पेरलेत, भेंड्या लावल्यात, कुणी तरकारी केली, मिरच्या लाव काय लाव, पण पाऊस नाही. आम्ही पाणी दिले ह्यांना सोयाबीनला पण, भेंडीला पण पाण्यावरला माल केलेला आहे. तर आता आज काही कामच नाही आहे वावरामुळं.
आज मोडा करायचा.
आम्ही पण म्हणजे शेतात बाया नाही काय नाही कामाला, एकटीच. मग मी आले आज गाईला गवत न्यायला, आपल्या गाईला गवत न्यावं म्हणलं. आणि गोसाळे सापडलं एक, अजून एखादं सापडन आपलं संध्याकाळी भजे बिजे करायला होईन. गोसाळ्याची भजे करतो आम्ही, भाजी नाही कधी केलेली आणि खातही नाही आमच्याकडं. भोपळ्याची खात्यात, गोसाळ्याची नाही खात, मग त्याची भजीच करत असते मी. तर आमचा मोत्या आलाय मला राखण, माझ्याबरोबरच आलाय तो. आणि तो कुठेही जाऊ द्या शेतात, तो माझ्याबरोबरच असतो. तर आता गाईला गवत कापायचं आणि आपल्याला घरी माझ्यासाठी थांबलेलं आहे, त्याला घेऊन मी जाते घरी.
मोत्या
मोत्या, मोत्या चल चल आपल्याला जायचं, चल ये, चल चल जायचं ना घरी. लय शान आहे तसा, लय ऐकतो सगळं. त्याला संध्याकाळी सुद्धा रात्रीचा दरवाजातच झोपून असतो, बाहेर कुठं लांब जात नाही काय नाही. ते बघ. चला आता उद्या भेटू, टाटा बाय बाय कर. उद्या आपण आपल्याला यायचं शेतात झोपायला.